नमस्कार, मी विद्या सोनवले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. सावित्री शक्तिपीठ पुणे यांच्या वतीने मी वि. दा. करंदीकर यांच्या कवितेच्या मला आवडलेल्या काही ओळी मी आपणासमोर सादर करत आहे. उंची न आपुली वाढते, करुणी दुसऱ्यांचा हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा, कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देत असे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. नमस्कार.